नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पाहिजे तुमचं नवीन नवीन स्वागत करत आहे. आज आता नवरात्र उत्सव आणि Home Minister कार्यक्रम आणि हळदी कुंकू कार्यक्रम आणि एकत्र आम्ही जेवण पण ठेवला.
हे घे, टोप घे. सुशील, टोप कुठे?
गॅस बारीक करून ठेव त्या बोचो वाजत तुझं.
टी शर्ट कोण निळा होता, आठव ह्याचा आठव मॅच.
गॅस सपवून देणार फक्त वाटता. मला गॅस माझ्या घराकडनं आणलेलो हा.
अरे जास्त आपल्याकडे गॅस भरपूर आपल्याकडे.
होय, मंडळात नाही दिलेला. काय सांगता?
मंडळाकडे भरपूर आहे.
मंडळाकडे भरपूर हा, ह्यो घराकडचो सिलेंडर हा.
दोन असतील घराकडे.
होय होय.
आपल्याकडे काय कमी आहे?
हो, हळदी कुंकू चालू केला नाही हा, तर बाकी येपर्यंत वाटी आहे वाटी. ए आहे व. हो, जेवले ताट जेवलो. प्रफुल्ला नाही म्हटलं ना तर दोन तीनदा की चारदा घेतलाय. एक नंबर जेवलो. पुलाव भात भारी झालं ना. हो का? चालू होता Home Minister एकदम मजा मजा धूमचान.
कनकनगरीचं नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत स्वयं सुनी ब्रह्मावतार कणकवलीत बैसुनी दिगं. चार सांगितलं, चौघ चौघाने एकत्र होऊन बाजूला जायचं. हा, ज्या राहतील त्यांना 0 गुण मिळणार आहे या फेरीपुढे. मंडळाच्या वतीने सरप्राईज तुमच्यासाठी काय आहे? एकही स्पर्धक शेवटपर्यंत आम्ही बाद करणार नाही, मग किती पण राऊंड होऊ दे. परंतु प्रत्येकीला असं वाटत असतं की मी हा राऊंड सुरू करायचा. या, नाचलं पाहिजे, नाचणं अनिवार्य आहे. स्टार्ट. सुरू. पूर्णपणे गोल करा, पूर्णपणे डान्स झाला पाहिजे. गरबा नाचा, गरबा चालतंय. या, इकडून या. जोरात नाचा, लांब लांब नाचा, लांब लांब नाचा. पूर्णपणे गोल झाला पाहिजे. पूर्णपणे गोल झाला पाहिजे, अख्खा गोल झाला.
पाहिजे. थांबा पुढे या पुढे पुढे लांब लांब राहा बघी, लांब लांब राहा. ओके, गोल पूर्णपणे गोलमध्येच सगळं होणार आहे. ओके, देऊ आकडा लक्षात आला ना? सेट बनवायचा आहे पहिला आहे म्हणून मी थांबून सांगतोय. रेडी? 3. ठीक आहे, तिघांचा सेट करायचा. 3 सेट, 3 3 पाहिजे ना मला. 3 3 झाले. आलं लक्षात ना? आलं लक्षात कसं करायचं आहे ते? 3. वेगवेगळी गाणी द्या. आता काही गरबाची गाणी नाही, तुझ्याकडे आहे ती दे गाणी. नाचणं अनिवार्य आहे, नाचलंच नाही 0 गुण. 2 2. इकडे इकडे तुम्ही इकडे या आणि तुम्ही जरा इकडे. तुम्ही मगाशा राऊंड सुरू नाचलं पाहिजे. सुरू ठेवा, नाचलं पाहिजे. नाचलं नाही तरी 0 गुण आहे. थांब बंदे थांब, बंदे थांब. Okay okay. 4 4 4. बघा तुम्ही कधी ठरवा. 4, मला 4 4 दिसले पाहिजे. 4 गेले दोघांना असू दे. हा हा मग हे तुम्ही लक्ष द्या. 4 इकडे 4 कोण? इकडे 4 कोण? तुम्ही ना नक्की? ओके ठीक आहे. 0 असू दे, असू दे. या राऊंडवर काय नाही हो, बिंदास. हा नाचलं पाहिजे, लक्ष आहे माझा. हा नाचलं पाहिजे, लक्ष आहे माझा. प्रत्येकाने बेस्ट स्टेप.
हा, पाठीमागे थांब. सगळे एकत्र जाऊन राहणार. करा ग्रुप 5 5 चा. काय ते 5 5 चा करा. 5 5 झाली. ओके, दे म्युझिक परत. हा हा, तुम्ही नाही जायचा कुठे. एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. 7 7 7 जा जा.
केला केला झापून झुपून झापून झुपून. मी बोलताना
नाचलं पाहिजे, नाही तर हा तरी ग्रुप बाद होणार किंवा हा तरी ग्रुप बाद होणार.
मी वाटतो
ओके,
मी गोल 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 आलो गोलीगत आम्ही तुम्ही नाही बघा आता मग आम्ही करतो नाही बडबड, आम्ही करतो नाही बडबड. तुला वाटते काय रे आणि होते मग गडबड. आई लेकरा चल साईड दे, नाही तर सगळे मी काय दे.
तुमच्या ग्रुपसाठी,
माझी फॅशन तुला नाही माहिती, मी एकाच फाईटी तुझी नाही लायकी.
तुमच्या ग्रुपसाठी
तू हे भामटा, तुला दाखवतो माझी मी क्षमता.
4.
एका बुक्की टेंगुळ दिला गोलीगत म्हणून
हा चालू ठेव ना, तू काय बंद करू नको बाळा. ते राजा झापूक झुपूक क्या हुआ?
झापून झुपून झापून झुपून.
हा, तुमचं काय झालं सुरू? बघा ना, तुमच्यावर आहे, मी काय सांगणार नाही. 4 नाचा नाचा
मी वाटतो मी गोल गोल गोलीगत आलो तुम्ही नाही बघा आता मग आम्ही करतो नाही बडबड, आम्ही
नाचलं पाहिजे. तुमच्या ग्रुपसाठी नाचा.
तुला काय आणि होते मग गडबड.
नाच नाच. हा
आई लेकरा चल साईड दे, नाही तर सगळे मी काय दे.
हा, येस येस, नाचा नाचा, बरोबर आहे. या आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
माझी फॅशन तुला नाही माहिती, मी काढला फाईटी तुझी नाही लायकी.
हा ओके, झापूक झुपूक झापूक झुपूक गाव.
तुला दाखवतो माझी मी क्षमता. एका बुक्की टेंगुळ दिला गोलीगत माझ्यावर जनता.
तुमच्या ग्रुपसाठी,
नको करू माझ्यासोबत तू धंदा, वाटतोय माझ्याचा डंगा.
तुमच्या ग्रुपसाठी 4.
आलो गोलीगत आतमध्ये तुम्ही बघा.
आता थांबा. काय झालं पाहिजे, काय वाजत राहिलं पाहिजे त्यांच्यासाठी.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, नाच रे आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच.
मोर नाचला पाहिजे, मोर.
ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे.
ओके, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. थांब म्हणजे Home Minister कार्यक्रम सोडतो मी, एवढ्या प्रेमाने जेवायला बोलवतो. सुरू. बोलो.
ओ जेव किया.
ठीक आहे, ठीक आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईसाठी. तर एवढ्या हाऊस वाईफ आहे.
हाऊसवाईफ.
कोणता पदार्थ बनवता आवडता मिस्टरांसाठी?
गुलाबजामुन.
हा?
गुलाबजामुन.
कसे बनवता?
बाजारातून पॅकेट आणतो.
शॉर्टकट. पुढे. हा.
त्यात दूध टाकतो आणि ते पीठ मळून घेतो गुलाबजामुनचं.
बरोबर.
त्यानंतर तळतो, पाक तयार करतो साखरेचा.
हा.
आणि नंतर तळल्यानंतर साखरेच्या पाकात, गरम गरम पाकात टाकतो.
हा.
आणि नंतर मग मुरल्यावर पाकात गुलाबजामुन मुरल्यावर खायला देतो.
हा, आणि मग खाताय. हा, ते महत्वाचं आहे, होय ना? कोणत्या कंपनीचे आणता?
चितळे.
हा?
चितळे.
वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी. हं? दुसरा परत धावत यायचं, दुसरा चाप घ्यायचा, कानाला लावायचा, तोंडाला लावायचा, ऐका सांगतो, आणि बाकीचे केसाला लावायचे. दोन कानांना दोन लावलेले मला दिसले पाहिजेत, एक नाकाला आणि एक तोंडाला. हे कंपल्सरी आहे. हं? त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही केसाला लावा किंवा आंबाड्याला लावा, चालतंय. हं? कुठे पण लावा, पण मला दोन कानांना दोन चाप दिसले पाहिजे, एक नाकाला दिसला पाहिजे त्यांच्या आणि एक तोंडाला दिसला पाहिजे. ओके? आणि तुम्ही तोंडाला लावल्यानंतर काढून टाकू नका, काय होत नाही त्यांनी, साधे चाप आहेत ते. हं? आलं लक्षात? नाही तर परत विचारा. लक्षात आलं? अंड्या दे म्युझिक, रिदम घेतला पाहिजे पाय.
थांबा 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 थांबा. हे जावा त्यांच्या पाठीमागे उभे राहा. नंबर प्रमाणे, नंबर प्रमाणे. तुम्ही कोणाला ताप लावले होते त्यांच्या पाठी उभे राहा. करिश्मा चेक कर, दोन काना आणि नाकाला आणि तोंडाला आहे का चेक कर सगळ्यांची. यांचे फोटो काढून घ्या. काढा, हातामध्ये घ्या, काढून काढा, काढा, दाब काढू नका. यांचे कानच ओढून नेत होते. Ready? तुमचा टायमिंग सुरू होतोय आता, स्टार्ट. गवळदेव नवरात्र उत्सव मंडळ कासार्डे उत्तर गावठणमध्ये या रात्रीच्या वेळेला हा खेळ पैठणीचा या ठिकाणी सुरू आहे. एवढा रंगतदार खेळ सुरू आहे, खरोखर वाटतच नाहीये की शहरात असे स्पर्धक खेळत नाही. असे स्पर्धक रात्रीच्या वेळी इथे खेळतात म्हणजे खूप मोठं सौभाग्य म्हणावं लागेल. थांबा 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 थांबा. चला, आपापल्या आपापल्या कुठे लावला त्यांना ना ताप, त्यांच्या पाठी कुठे. यांचा फोटो घे जरा, यांचा फोटो घे, व्यवस्थित घे. 3 नंबरचा व्यवस्थित फोटो घे. हा, अपेक्षा गुण बघा.
थांबा थांबा थांबा. आपापला कुठेही आपण कोणाला लावलेत बघा, त्या नंबरच्या पाठीमागे जाऊन उभे राहा. यांचं शूटिंग घे, यांचं शूटिंग. वा, अरे याच्या गाण्याला पण लावले त्यांनी. सेम कलर होता कामा नये, होणार नाही तो पिरामिड. अरे बापरे, सांगू नका करिश्माताई, सांगायचं नाही, सांगू नका. थांबा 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 तिकडे. हा चला थांबा, आपापल्या क्लासकडे. ली यांचे गुण ली बेटा, गुण दे, टायटल दे, टायटल दे. थांबा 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 थांबा. चल मोज, आपापल्या क्रमांकाने उभे राहा, शेवटचा.
बघूया बघूया बघूया. अरे बाप, झालं बरं. थांबा थांबा. हा हा, मोजा. ओके, चला अष्टविनायक मोरया.
हे इकडे मॅच बघतात, मॅच.
नेट
नेट चालत नाही, सुपर ओव्हर झालेली मॅच बघतात. आणि इकडे चालू मग एक बॉल 3 व्हायचे.
झाली
काही करू नका, काही करू नका. कुठे कुठे शोधू मी तुला. थांबा थांबा.
क्या बात है. मंगलमूर्ती मोरया, लक्ष ठेवा. एका वेळी एकच मारू नका. दोन मारले, एक काढून टाकायचा. नवरात्र उत्सव, गवळदेव नवरात्र उत्सव मंडळ उत्तर गावठण च्या वतीनं हा महापैठणी अर्थातच खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अगदी मनापासून सर्व स्पर्धकांचं या मंडळाच्या वतीने अगदी मनापासून स्वागत. सर्व रसिक प्रेमींचं अगदी मनापासून स्वागत या मंडळाच्या वतीनं. आणि स्वागत करत असताना मित्रांनो, हा विरंगुळा आहे, ही स्पर्धा नाही आहे, त्याच्यामुळे कोणीतरी एक विजेती होणार, बाकीच्यांना थांबावं लागणार. जेवढी पारितोषिकं आहेत तेवढी आम्ही तुम्हाला काढून देणार, परंतु सर्वांनी खूप छान खेळ केला आणि छान खेळ खेळत असताना स्पर्धा म्हणून या खेळाकडे कोणी बघू नका, कारण जेव्हा 100 जणी असतात तेव्हा 99 जणींना थांबावं लागतं, तेव्हा एक कुठे विजयी होतो. परंतु या मंडळाने असा निर्णय घेतला गेल्या वर्षीपासून की आम्ही एकाला पण बाद करणार नाही आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये कुठेच अशी स्पर्धा होत नाही, Home Minister होत नाही बिनबाद पद्धतीने. पहिल्या राऊंडपासून एक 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 अशी बाद करूनच स्पर्धा होते. थांबा, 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 तुम्ही काय करू नका, थांबा. करीना करिश्मा थांबा, स्टॉप. करीना करिश्मा पूजा थांबा, हात सोडा, हात सोडा, हसू नका, पडणार ते. अरे बाबा, त्यांना हसवला तर ते पडणार. हात सोडा पूजा, पाठी पाठी, हात सोडा.
थांबा थांबा, हलू नका.
हॅलो, आणि म्युझिक वर काय नाही हा. मी जोपर्यंत स्टॉप.
थांबा. यांचा घ्या, यांचा. हा बाबा. यांचा घ्या, यांचा. व्यवस्थित घ्या फोटो. हा, बरोबर आहे. समोरच्या बाजूला कर आणि मोजायला सुरुवात करा. गणपती बाप्पा, थांबू नका, भरपूर खेळायला लागतो. खेळायचे तुम्हाला. थांबा, तरी नाही करिश्मा, थांबा. हात सोडा, हात सोडा. कॅमेरा येणार तुमच्यापर्यंत, कॅमेरा येणार, कॅमेरा येणार तुमच्यापर्यंत. मोजा, मोजा, मोजा. स्पर्धक क्रमांक 12 की 18? 18. जेवढे माळा होते तेवढे पडत होते तुमचे.
काढा काढा काढा.
चला मोजा, मोजा, मोजा.